cheque बँकेत टाकल्यानंतर खात्यात पैसे यायला कधी 2 दिवस लागतात तर कधी आठवडाही जातो. ही प्रतीक्षा खरंच खूप त्रासदायक असते. पण आता तुमची ही प्रतीक्षा संपणार आहे, कारण रिझर्व्ह बँक ऑफ india म्हणजेच RBI ने चेक क्लिअरन्ससाठी एक नवीन आणि जबरदस्त नियम आणला आहे, ज्यामुळे तुमचा चेक आता रॉकेट स्पीडने क्लिअर होणार आहे. नमस्कार, मी भक्ती आणि तुम्ही पाहताय आवाज मराठी. तर हा नवीन नियम आहे तरी काय? याला म्हणतात चेक ट्रंकेशन सिस्टीम म्हणजेच CTS. आता हे नाव ऐकून घाबरू नका, मी तुम्हाला एकदम सोप्या भाषेत सांगते. पूर्वी काय व्हायचं, तुम्ही दिलेला चेक तुमच्या बँकेतून दुसऱ्या बँकेत प्रत्यक्ष म्हणजेच गाडीतून प्रवास करायचा. या सगळ्या प्रवासात 2 ते 5 दिवस सहज जायचे. पण आता असं होणार नाही. आता तुमचा चेक बँकेत प्रवास करणार नाही, तर त्याचा सुरक्षित डिजिटल फोटो प्रवास करेल. तुम्ही चेक जमा करताच तुमची bank त्याचा फोटो काढून तो दुसऱ्या बँकेला ऑनलाईन पाठवेल आणि तुमचा चेक क्लिअर होईल. या नवीन पद्धतीमुळे जिथे आधी 2 ते 5 दिवस लागायचे, तिथे आता काही तासातच किंवा जास्तीत जास्त एक दिवसात तुमचा चेक क्लिअर होऊन पैसे तुमच्या खात्यात जमा होतील. पण या वेगासोबतच RBI ने सुरक्षेचीही काळजी घेतली आहे. तुम्ही जर 50,000 रुपयांपेक्षा जास्त रकमेचा चेक देत असाल तर तुम्हाला पॉझिटिव्ह पे सिस्टीम वापरावी लागेल. म्हणजे मोठा चेक देताना तुम्हाला तुमच्या बँकेला नेट banking किंवा ॲपद्वारे आधीच सांगावं लागेल की मी या तारखेला एवढ्या रकमेचा चेक या व्यक्तीला देत आहे. जेव्हा तो चेक क्लिअरिंगला येईल तेव्हा bank तुम्ही दिलेली माहिती आणि चेकवरील माहिती तपासेल. दोन्ही जुळल्या तरच पैसे दिले जातील. यामुळे चेक सोबत होणारी फसवणूक पूर्णपणे थांबेल. आता चेक क्लिअरन्ससाठी तात्काळत बसावं लागणार नाही आणि तुमचे पैसेही अधिक सुरक्षित राहतील. तुम्हाला RBI चा हा नवीन नियम कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.